काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतील चौथ्या पंपाची दुरुस्ती होणार आहे. त्यामुळं 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी निम्म्या Kolhapur शहराचा पाणीपुरवठा खंडित होईल. दुसरीकडे बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या सी आणि डी वॉर्डाचा पाणीपुरवठा सुरू राहील. तसंच शिंगणापूर योजनेतून पाणीपुरवठा होणार असल्यानं कसबा बावडा, ताराबाई पार्क आणि कावळा नाका परिसराचा पाणीपुरवठा सुरळीत असेल.
Kolhapur शहराला काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतून पाणीपुरवठा केला जातोय, पण सध्या तरी या योजनेचा पाणीपुरवठा निम्म्या शहरालाच होतोय. बालिंग आणि नागदेववाडी जलउपसा केंद्रातून अजूनही निम्म्या Kolhapur ला पाणीपुरवठा केला जातो. काळम्मावाडी योजनेचा पाणीपुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं शिंगणापूर उपसा केंद्रही सुरू ठेवलंय. दरम्यान काळम्मावाडी योजनेतील चौथ्या पंपाची दुरुस्ती आणि नियमित देखभालीचं काम 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यामुळे सलग 2 दिवस निम्म्या Kolhapur चा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. 15 ऑक्टोबर रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. काळम्मावाडी योजनेवर अवलंबून असणाऱ्या AB वॉर्डमधील Puikhadi, Kalikte Nagar, Sulochana park, Ingawale colony, Krantisinh Nana Patil Nagar, Jivba Nana Nagar, Bapuram Nagar, Salokhe Nagar, Tapovan, Devkar Panand, Sambhajinagar बसस्थानक परिसर, Nale colony, Ramanand Nagar, Balaji park, Shahu colony, Sasane colony, Raigad colony, Jaragnagar, Subhashnagar, Shenda park, RK Nagar, Bharati Vidyapeeth परिसर, म्हाडा कॉलनी, गंजीमाळ, शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, YP Powar Nagar, संपूर्ण राजारामपुरी, उद्यमनगर, शाहूपुरी पहिली ते चौथी गल्ली या भागात 13 आणि 14 ऑक्टोबर रोजी पाणी पुरवठा होणार नाही. सुदैवानं बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या C आणि D वॉर्डचा पाणीपुरवठा सुरू राहील. तसंच शिंगणापूरमधून पाणीपुरवठा होणाऱ्या कसबा बावडा, ताराबाई पार्क आणि कावळा नाका या परिसरात पाणी पुरवठा सुरू असेल.